चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने औदुंबर सदावासा चिदंबर नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. जय चिदंबर. बुवा महाराजांनी पाठवलेला अभंग पाहूया, ते चिंतन करूया, मनन करूया, कृतीत आणूया. आज गोंदावलेकर महाराजांच्या प्रवचनात सांगितलेलं आहे त्यांनी की थोडे वाचावे आणि कृतीत आणावे. कृतीत आणणेच सर्व ग्रंथांचा सार असतो. सर्व ग्रंथांचा, सर्व अभंगांचा, सर्व संतांचा जे काही बोध असतो ते कृतीत आणण्यासाठी असतो. नुसतं ज्ञानाचा भंडार डोक्यात ठेवून आणि घरात पुस्तकांचा ढिगारा लावून, ग्रंथांचा ढिगारा लावून त्याने ज्ञानसंपादन हे एक व्यसन आहे ते म्हणतात. त्याने काही फायदा होणार नाही आहे. नुसती शब्द वाचाळता होणार, <clears throat> शाब्दिक अहंकार होणार, दुसरं तिसरं काहीच होणार नाही आहे. काय म्हणतात राजारामजी महाराज? कोण पुसे रिद्धी सिद्धी आम्हा वाटती उपाधी, सांडुनी लक्ष्मीचा खासा कोण मागे अवदासा, तुझ वीण चिदंबरा दृश्य भासतो पसारा, दास म्हणे काय मागू तुझ्या चरणी लक्ष लागू. काय म्हणतात बघा राजारामजी महाराज, ही रिद्धी सिद्धी हे सगळं काय आहे? ही सगळी सुद्धा उपाधी आहे. रिद्धी सिद्धी पाहिजे, ही सिद्धी पाहिजे, ती सिद्धी पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. परमार्थात आल्यावरती साधन करता करता साधकांना असा अनुभव येतो. हाही एक भाग आहे, साधनाचा एक भाग आहे जिथे त्यांना असं येतो. पण ह्याच्या मागे जर आपण लागलो तर ही सुद्धा काय आहे? ही सुद्धा एक उपाधी आहे. ही उपाधी मग कुणाला चिटकून जागते? देहाला चिटकून देहाभिमान वाढतो. मला कळतोय, माझ्यामुळे असं होतोय, मी सांगितलं म्हणून त्यांचं चांगलं झालं. ह्या सगळ्या उपाधीला काय म्हणतात? जे संत असतात ते कोण पुसे रिद्धी सिद्धी आम्हा वाटती उपाधी. आम्ही ह्या रिद्धी सिद्धीला कोण विचारतं? संतांच्या पायी लोळत असते रिद्धी सिद्धी, पण ते त्याला काहीही हे देत नाही, वाव देत नाही, त्याला काही महत्त्व देत नाही. कारण हे सुद्धा सत्य नाही आहे हे त्यांना माहीत असतं. परमेश्वराशिवाय, त्या चिदंबराशिवाय ह्या सगळ्या काही उपाधी आहेत. आज आहे, उद्या नाही. आज तुम्ही काहीतरी करून दाखवलं, रिद्धी सिद्धी दाखवली आणि उद्या तुमच्याकडे लोकांची काय लागणार आहे? रांग लागणार आहे. आणि उद्या तेच जर तुमच्याकडून ते झालं नाही, तुमच्याकडून झालं पण त्यांना ते आलं नाही प्रचितीला, तर ते काय करणार? तुम्हाला सोडणार, दुसऱ्याला पकडणार. ही रिद्धी सिद्धी काय झाली मग? येणारी आणि जाणारी झाली. जे येते आणि जाते ते कायम नाही आहे, अशाश्वत आहे. मग अशा अशाश्वत रिद्धी सिद्धीला सुद्धा ते महत्त्व देत नाही. कोण? संत, सत्पुरुष.
असं महत्त्व दिलं असतं तर स्वतःचं घर का राजाराम महाराजांनी दिलं असतं? दिलंच नसतं. नुसत्या घरात एसीमध्ये बसून, बंगल्यात बसून ज्ञानाच्या गोष्टी बोलणे फार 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 इझी असतं, पण कृतीत आणल्याशिवाय, चटके बसल्याशिवाय, प्रपंचाचे चटके बसल्याशिवाय, ते अनुभव आल्याशिवाय आपल्याला खरा ज्ञान काय आहे, खरा परमार्थ काय आहे, स्वामी कोण आहे हे कधीच कळणार नाही. सांडुनी लक्ष्मीचा खासा कोण मागे अवदासा. लक्ष्मीचा निधी जो ट्रेजर जो आहे, भंडार जो आहे, तो सांडून कोण अवदासा मागतोय, कोण कमनशिबी दुर्भाग्य मागतोय, कोण मागतोय मला द्या दुःख, कुणीच मागत नाही. राजाराम महाराजांनी मागितलं, राजाराम महाराजांनी पत्करलं. का म्हणून? त्यांना फक्त स्वामी हवा होता. जो घातली झोळी, काखेला झोळी घातली, विणा हातात घेतलं, फाटक्या कपड्यात चालला तो, पायी चप्पल नाही काही नाही, अनवाणी चालले ते. का म्हणून? कोण हवा होता त्यांना? स्वामी हवा होता. आपल्याला असं वाटतंय का? नाही वाटतंय आपल्याला. घरात बसून या आंब्याच्या सीझनमध्ये आम्ही मिल्कशेक पिऊन, आंब्याचं मिल्कशेक पिऊन ज्ञानाच्या गोष्टी बोलणे फार सोपं असतं, पण जोपर्यंत प्रारब्धाचे चटके बसत नाही आपल्याला, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अंगी उतरत नाही. प्रारब्धाचे चटके बसले जेव्हा कळतं ह्या सगळ्या उपाधी आहे, देहाभिमानाला पूरक आहेत, तेव्हा हे सगळं सोडून जो पुढे जातो तो खरा काय आहे, निजस्वार्थकडे जो लक्ष देतो त्याला कळतं हे सगळं काय आहे. ते म्हणतात तुझ वीण चिदंबरा दृश्य भासतो पसारा. हा संसार पसारा वाटतो मला रे बाबा, तुझ वीण काहीच वाटत नाही मला, तुझ वीण कशातही सुख नाहीये. हा दृश्य जगत तो मला दिसतो आहे, भासत आहे, भासतो आहे म्हणतायत ते. भास म्हणजे काय आहे? भ्रम आहे ते. दृश्य जगत आहे म्हणून भ्रम आहे, कारण आपण उपाधीला चिटकल्यामुळे तिथे सर्वत्र आपल्याला लोक दिसतात, ते काय बोलतात काय नाही बोलतात, त्या सगळ्या गोष्टी मनाला लागून जातात. का म्हणून? दृश्य जगत भासत आहे, पसारा आहे तो. हा पसारा सगळं आवरण्याची गरज आहे. आवरण्याची गरज कधी होणार? जेव्हा आपल्याला ते पटणार की हा दृश्य जगत पसारा आहे म्हणून. आणि ते आवरण्यासाठी काय एक रामबाण उपाय आहे, औषधी आहे, म्हणजे भगवंताचे नामस्मरण. त्या चिदंबराचे नामस्मरण करता करता दृश्य जगत जो पसारा झालेला आहे तो आपण पसारा आवरल्यावरती आपल्यातच आपण राहणार आणि स्वच्छ होऊन जाणार. दास म्हणे काय मागू तुझ्या चरणी लक्ष लागू. काय मागू मी? मला कळून चुकलंय ह्या दृश्य जगात पसारा आहे, मग तुझ्याकडे मागू तरी काय मागू? काही नकोय मला तुझ्याकडून. तुझ्या चरणी फक्त माझा लक्ष असू दे. लक्ष एकाकडे, एकाग्रता, लक्ष एक दिशा, निधिध्यास जे काय आपण म्हणू ते सर्व तुझे चरणी लक्ष असले की, म्हणजे चरणी लक्ष असेल म्हणजे काय, माझा माथा त्याच्या चरणी आहे. माथा म्हणजे काय इथे, तर अहंकार. अहंकार जेव्हा त्याच्या चरणी गळून पडणार त्यावेळेला काय होणार, दुसरं काही मागण्याची इच्छाच नाही होणार त्याच्याकडे आपल्याला. मग राजाराम महाराज कसे घालून जायचे, आपल्या काय म्हणतात चर्मपादुका घालून ते फिरायचे, त्यांना काहीच वाटत नव्हतं. आपल्याला लाज वाटते, आपल्याला लोटांगण घालायला लाज वाटते, मुरगोडच्या मातीत लोळायला लाज वाटते, उपाधी लावून बसलेलो आहोत. म्हणून ह्या सर्व उपाधी गेल्याशिवाय, तोपर्यंत लाज गेल्याशिवाय तुझ वीण शंभो मज कोण तारी, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काहीच आपला उद्धार होणार नाही. जोपर्यंत वाटत नाही हे सगळं काय आहे, पसारा आहे, तोपर्यंत आपण आवरण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही आहोत. जर आवरण्याचा प्रयत्न करायचा असेल, नामाची कास धरावी, नामस्मरण करत जावं, सदोदित एकचित्त एक लक्ष फक्त स्वामी चरणाकडे असलं की ह्या सगळ्या वस्तू विषय मागण्याची सुद्धा इच्छा नाहीशी होऊन जाणार. राजाराम महाराज चरणी अभंग वाहून त्यांच्याकडे आपण सगळी त्यांची कृपा भाकूया, त्यांना कृपादृष्टी आमच्यावरती असो अशी त्यांच्या चरणी मागणी करूया. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. जय चिदंबर.